Thank you Meena की रसोई, welcome है आपका मेरे चॅनल में. ओम शांती ताई, ज्योती प्रभू लाईफस्टाईल, thank you ताई.
घाबरला ना. हार्टबीट वाढली ना माझी.
तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. कैसे हो आप सभी? Thank you, like done.
Live करते.
कैसे हो आप सभी? Thank you, आप मेरे चैनल में आए, आप सभी का बहुत बहुत स्वागत है. हो गया सबका खाना वाना? मीना की रसोई, ज्योति प्रभु लाइफस्टाइल, हो गया आपका दीदी खाना वगैरह? अच्छा, हां हां, ज्योतिताई केला आहे, प्लीज कनेक्ट करा मला. बरं बरं, चालेल ताई, चालेल, नक्की नक्की. रुपाली लाईफस्टाईल, हाय ताई, कशा आहेत तुम्ही? झालं का जेवण वगैरे? रुपाली ताई? ताई, ज्योतिताई, तुमचं ते ग्रुपचं हे पाठवून ठेवा ना मला. खूप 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 आभारी, तुम्ही माझ्या चॅनलला आले सर्वजण. Thank you.
हो हो, झालं झालं, माझं पण झालं. <laughs> कशा आहेत रुपाली ताई तुम्ही? ज्योतिताई, तुमच्या ग्रुपचं नाव सांगून ठेवा ना मला. हो हो हो, नक्की नक्की ज्योतिताई. मदत केल्याशिवाय कोणीच पुढे जाणार नाही. Thank you Rupali ताई. करू आपण सगळ्यांना एकमेकांना मदत करू आणि पुढे जाऊ. व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे का? बरं बरं. Thank you ताई, तुम्ही सर्वजण माझ्या ग्रुपवर आले, सॉरी, माझ्या लाईव्हला आले. Thank you. Sandhya Kamble हाय, कशा आहात ताई तुम्ही? जे नवीन जॉईन होत आहे ना त्यांनी नक्कीच लाईक करा. झालं का जेवण वगैरे संध्याताई? ताई, तुमचे सर्वांचे व्हिडिओ पण खूप छान असतात, बघते मी. मला जेवढं शक्य होतं तेवढं बघते मी. Thank you Rupali ताई. जेवण वगैरे झालं का संध्याताई? माझं झालं, तुमचं झालं का? हो ज्योतिताई, आम्ही जॉईन होऊ तुमच्या याला. खूप खूप आभारी आहे तुम्ही आले. स्पाइस कन्या, नमस्कार ताई, कशा आहात ताई तुम्ही? खूप खूप welcome आहे तुमचं माझ्या चॅनलवर. जे नवीन जॉईन होत आहे ना त्यांनी फक्त एकदा लाईक आणि लाईक करा. Thank you ताई, संध्या ताई, thank you. झालं का जेवण वगैरे ताई तुमचं मग? इझी हार्ट जे नवीन जॉईन होत आहे ना त्यांनी न लाईक नक्की करा.
Thank you संध्याताई, तुमचे पण व्हिडिओ छान आहेत. मी आजच जॉईन झाली तुम्हाला. हो हो, सध्या गरज एकमेकांना मदत करून आणि कोणीही कोणाला सबस्क्राईब करताना ना नंबर नाही नका करू. नंबर नाही केला ना तर ते दोघांचं अन होऊन जातं. कारण मागच्या एक महिन्यापासून हा प्रॉब्लेम चालू आहे, ऑगस्टपासून. Thank you ताई, तुम सगळ्यांनी लाईक केलं आहे. Thank you, thank you. हो हो ताई, ताई नक्कीच नक्की तुम्हाला पण सपोर्ट करू आम्ही सर्वजण. स्पायसी कन्या, स्पाइस कन्या. हो ताई, हो ताई, तुम्ही नक्कीच करणार. ज्योतिताई आहेत का गेल्या? Thank you तुमचं सर्वांचं. फक्त नंबरने नका डन करत जाऊ, कारण नंबर नाही ना लगेच चोवीस तासांनी अन अनसबस्क्राईब होऊन जातं म्हणजे दोघांचं. त्याच्यामुळे फक्त कमेंट क करायची, म्हणजे मग लक्षात येतं की नाही बुवा आपण झालोय डन असं. हो ताई, तुमचं पण खूप खूप धन्यवाद. तुम्ही म्हणजे मी आधी केलं, नंतर तुम्ही केलं. कारण बरेच बऱ्याचदा काय होतं, मी भरपूर जणांना सबस्क्राईब करून येते, पण फार कमी रिटर्न येतात. हो ताई, घेते मी. म्हणजे आत्ता फक्त एकदा घेतलेलं आहे मी खिचडीचा व्हिडिओ लाईव्हमध्ये. मला पण म्हणजे दोन तीन हे तिसरं लाईव्ह आहे माझं. ताई तुम्ही पण घेत जा ना लाईव्ह. सगळ्यांनी एकमेकांना सपोर्ट करा. आत्ता जे जे जॉईन झाले ना त्यांनी एकमेकांना नक्कीच सपोर्ट करा. म्हणजे आपण सगळे पुढे सोबतच जाऊ. मग का नाही करत रुपाली ताई? हो हो, नक्की नक्की. पन्नास पन्नास सबस्क्राईब झाले का मग पुढे आपण लाईव्ह घेऊ शकतो ना. तुमचे सर्वांचे तर झाले असतील ना पन्नासच्या पुढेच? करतात बाया सपोर्ट करतात. घ्या ना तुम्ही सर्वजण लाईव्ह.
काही नाही ताई, अ, शक्यतो ना दुपारी घ्यायचं नाही, संध्याकाळी म्हणजे लेडीजला नऊ साडेनऊ नंतर पण फ्री असतात. निगेटिव्ह कमेंट काय जास्त काही कोणी करत नाही. आलं तर आलं, तर आपण लक्ष नाही द्यायचं एवढं. असं तर मग कधीच कोणी काही करणार नाही ना. करू शकता ना रुपाली ताई, तुम्ही करू शकता ना. पन्नासच्या पुढे लाईव्ह घेऊ शकता. तुम्ही रेसिपीचे लाईव्ह पण घेऊ शकता. आणि असं पण आता मी स्क्रीनला फक्त माझं जे आहे याचं चॅनलचं तेच लावलेलं आहे, तसं पण घेऊ शकता. सुरुवात तर करा घ्यायची. काय निगेटिव्ह कमेंटचा इतका विचार नाही करायचा ताई. Hello Radha, thank you, like done. सुरुवातीला रुपाली ताई पाच एक मिनिटाचा लाईव्ह घ्या, नंतर कॉन्फिडन्स आला का मग अजून तुम्ही वेळ वाढवा. आणि लाईव्हमुळे ना आपलं जो चार हजार वॉच टाईम आहे ना तो खूप लवकर होतो बुवा असं. रुपाली ताई, पोस्ट नाही टाकली ना तरी जॉईन होतात. कारण कसं आहे, मी सुरुवातीला पोस्ट टाकली होती पण एक दीड तास वाट पाहिली, पण नंतर काही कोणी जॉईन झालं नाही. आणि नंतर असं अचानक घ्यायला लागली तर एक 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 जॉईन व्हायला लागले. म्हणून मग तुम्ही डायरेक्टही जॉईन झाल्या ना, डायरेक्टही लाईव्ह घेतलं तरी चालतं. मजेत आहे राधा, तू कशी आहे? हो झालं झालं माझं जेवण, तुझं झालं का? दोन मिनटं ताई. ताई ते ब्ल्यू आहे ना, ऑफ ऑफ येते ते, मी नाही देते. दोन मिनटं. सगळे एकमेकांना जॉईन करा म्हणजे सपोर्ट होईल एकमेकांना. ताई दोन मिनटं मी करते तुम्हाला, पण ते होत नाही, मला पण एवढा आयडिया नाही त्याची. राधा तू पण ह्या ताईंना म्हणजे आत्ता जेवढे लाईव्हला आहेत ना तेवढ्या सगळ्यांना तू पण सबस्क्राईब कर. आणि हे बाकीचे जेवढे आहेत ना ते पण तू तुला सपोर्ट करतील. म्हणजे एकमेकांना सपोर्टनेच आपण पुढे जाणार आहोत. आणि शक्यतो सपोर्ट करताना फक्त नंबरने सपोर्ट नका करू. नाव खूप छान आहे ताई तुमचं, स्पायसी कन्या. <laughs> युनिक काहीतरी. मी करते ताई, पण ते होत नाही आहे. मी सगळे सगळे एकमेकांना सपोर्ट करा. आणि आणि तुम्हाला सांगते रुपाली ताई, जोपर्यंत तुम्ही लाईव्ह घेत नाही ना तोपर्यंत वॉच टाईम वाढत नाही. कारण कसं आहे, आपण रेसिपी फार फार तर दोन पाच सात मिनिटाच्या वर आपण व्हिडिओ बनवत नाही. त्याच्यामुळे मग लाईव्हचा फायदा होऊन जातो, आपला वॉच टाईम तेवढा वाढत जातो. हो हो ताई, सगळे करतील तुम्हाला पण. आता जेवढे जॉईन आहेत ना त्यांनी एकमेकांना सपोर्ट करा. आणि माझंही कोणाला राहिलं असेल ना तर मी पण नक्की जॉईन करेल. स्पायसी कन्याताई, मी तुम्हाला <laughs> बघते, हां, करते प्रयत्न. झाले का सगळ्यांची जेवणं वगैरे? अच्छा, हां, नाही पण नाव छान आहे ताई तुमच्या चॅनलचं, स्पायसी कन्या. वेगळं काहीतरी. आता मी माझ्या नावानेच हे केलेलं आहे, म्हणजे श- वेगळं काहीतरी छान आहे, असं युनिक आहे, पटकन लक्षात राहील. करा एकमेकांना सगळ्यांनी सपोर्ट. हां. <laughs> Mixture of English and Marathi. Radha, झाले का एक्झाम तुझी? राधा, तू पण नाही लाईव्ह चालू केलं ना अजून? हाय सुनीता ताई, कशा आहात? कधी चालू करणार आहे राधा तू? नाही ताई, मी ना आता वेळ होता म्हटलं चला संध्याकाळचं, आता रात्रीचं कोणी येत नाही तर जस्ट टाकून पाहिलं, पण मला माहीत नव्हतं एवढे जण जॉईन होतील लाईव्हला. आणि शक्यतो मी दुपारी घेते आणि असं नाही वीक आठवड्यातनं एखादा घेते.
हां, झालं वाटतं एक्झाम ना तुझ्या? <laughs> आता घे उद्यापासून तू पण लाईव्ह राधा. मी अनुस किचनवरून पण केलंय हां, अनुस फूड कॉर्नरवरून तुला सबस्क्राईब. सुनीता ताई, झालं का जेवण वगैरे? पाच दहा मिनिटाचा लाईव्ह घ्यायला काय ग बाई, घेऊन घ्यायचं ना काय. सुनीता ताई, झालं का जेवण वगैरे तुमचं? हां, तुझे कॉलेजचे लेक्चर वगैरे चालू राहत असतील ना राधा? कसे गेले पेपर वगैरे मग? सुनीता ताई, तुम्ही पण लाईव्ह घेता का? रुपाली ताई आहेत का गेल्या? हो ताई, लाईव्हने वॉच टाईम वाढतो आपला आणि पन्नास जसे पन्नास सबस्क्रायबर झाले ना तर आपण घेऊ शकतो लाईव्ह. नाही ना बाई, दसऱ्याला खूप उशीर होऊन जाईल ताई. आत्ता तुम्ही, मी तर म्हणते तुमचे पन्नास असतील ना तर तुम्ही घ्यायला काहीच हरकत नाही. दहा पाच मिनटं वीस मिनटं जेवढं शक्य होईल तेवढं घ्या लाईव्ह. कारण ना त्याच्याने वॉच टाईम खूप कंप्लीट होतो आणि सबस्क्रायबर हजार होऊन जातात. पण वॉच टाईमचा आता बऱ्याचशा जणांचे व्हिडिओ बघते ना मी, तर इश्यू कुठे असतो तो फक्त वॉच टाईमवर असतो. रेसिपी पण घेता येतील ना ताई तुम्हाला संध्याताई. मी त्या दिवशी एकदा घेतला आहे खिचडीचा, अर्धा तास झाला होता माझं तेव्हा पण. अच्छा, फर्स्ट टाईम आल्या का तुम्ही? काही नाही ताई, सोपं आहे. काही मदत लागली तर सांगा, मी नक्कीच करेल. आणि लाईव्ह कसं घ्यायचं, काय घ्यायचं, तर काही प्रॉब्लेम नाही. ते भरपूर व्हिडिओ असतात, ते बघून होऊ शकतं. काही नाही एवढं. आणि जर काहीच नाही आलं तर मला सांगा, मी सांगेल तुम्हाला कसं करायचं. कारण वॉच टाईम कंप्लीट व्हायलाच भरपूर वेळ चालला जातो. म्हणून जेवढं शक्य होतं तेवढं घेत जा, दुपारचं किंवा असं संध्याकाळचं वगैरे. आणि लाईव्ह रेसिपी पण घेतल्या ना लाईव्हला तरी चालतं. मग वॉच टाईम होतो ना, वॉच टाईममध्ये काउंट होतो ना आपलं. आपण दहा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ टाकतो ना, पण एवढं कोणी बघत नाही. फार फार तर पाच मिनटं लोक कनेक्ट राहतात. त्याच्यानंतर लगेच चालले जातात. त्याच्यामुळे मग याला लाईव्हला खूप फरक पडतो.
जेवढं शक्य होईल ना तेवढ्या सोप्या सोप्या रेसिपी आपल्याला होतात ना त्या घ्यायच्या लाईव्हला. आणि जे आता खूप असं त्याला वेळ आणि मेहनत जास्त आहे ना, तर ते आपण थोडे थोडे शूट करून मग एडिट करून टाकतो ना, तर ते व्हिडिओ वेगळे बनवायचे. आणि हे जे लाईव्हचे आहे ना, जे अशा सिम्पल रेसिपी घ्यायच्या, म्हणजे आपला वॉच टाईम लवकर कंप्लीट होईल. हो, लॉंग व्हिडिओचा वॉच टाईम. आता सपोज आपण एखादा लाईव्ह पाच दहा मिनिटाचं घेतोय बुवा, तर ते नाही नाही म्हणता आपला अर्धा तास त्यात वॉच टाईम वाढून जातो. कारण कोणी कोणी कनेक्ट होतच राहतं ना. सगळ्यांनी सुरू करा मस्त. आपले जेवढे आहेत ना तेवढे सगळे सोबतच पुढे जाऊ. काय ताई, thank you कशाला म्हणता. <laughs> घ्या तुम्ही सगळेजण लाईव्ह घ्या मस्त. अहो ताई, मी तुम्हाला करते पण ते येतच नाही का बरं काय माहिती. दोन मिनटं ताई. दोन मिनटं ताई, बघते मी. ताई, जे नवीन जॉईन होत आहे ना, स्पायसी कन्या ताई, जे नवीन जॉईन होत आहे ना, तर त्यांना लगेच नाही होते वाटतं. हे जे आहेत ना माझे जे रेग्युलरचे, तर त्यांना होते असं काहीतरी आहे ते. थांबा, मी बघते परत एकदा. दोन मिनटं ताई. ताई, होत नाही ते स्पायसी कन्या. मी बघते थोड्या वेळात.
तू ताई, सगळ्या लेडीजच येतात लाईव्हला शक्यतो आपल्या, काही एवढं हे नसतं. तुम्ही उद्यापासून सुरू करा. उद्या नाही, नवरात्र घटस्थापनेपासून सुरू करा ना मग. ताई, तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलंय का मी? स्पायसी कन्या ताई, नसेल केलं तर सांगा, मी नक्कीच करून घेईल आता लगेच. आहेत का ताई? राधे राधे. इझी कुकिंग फूड, कैसे हो दीदी आप? हाय. हो ताई, शुभरात्री. हां. जेवढे आत्ता जॉईन झाले ना त्यांनी सगळ्यांनी एकमेकांना सबस्क्राईब करा, तेवढे आपले सबस्क्रायबर वाढून जातील. आणि सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी लाईव्ह चालू करा, लाईव्ह घ्या. Thank you, thank you easy cooking food. मैं भी मजे में हूँ सिस्टर. हो गया खाना वाना? कैसे हो आप, कहाँ से हो दीदी? मी महाराष्ट्रातून. <laughs> स्पायसी कन्या ताई, मी महाराष्ट्रातून नाशिकमधून आहे. तुम्ही? ताई, तुमचं ब्ल्यू माझ्यावर उधार राहिलं हं. <laughs> आत्ता होतच नाही, मी करून पाहिलं दोन तीनदा. सगळ्यांनी एकमेकांना सपोर्ट करा. स्पायसी कन्याताई, मी तुम्हाला नक्कीच ब्ल्यू पाठवायचा प्रयत्न करते, पण होत नाही. पप्पांचा असेल. फक्त कमेंटने जॉईन करा, अं, कोणीच नंबरने जॉईन करू नका कोणाला, कारण ना दोघांचं अन अनसबस्क्राईब होऊन जातं. हां, राधाला पण सपोर्ट करा सगळ्यांनी आणि राधा पण सगळ्यांना रिटर्न करेल. Thank you, तुम्ही सगळे माझ्या लाईव्हला आलात, मला खूप आनंद झाला. आणि सगळ्यांनी सुरू करा लाईव्ह घेणं. अच्छा, आप खाना खा रहे थे क्या दीदी? <laughs> क्या बनाया था आज?
हा, या या इझी कुकिंग फूड ह्या ताई आहेत ना, ह्यांना पण सगळ्यांनी सप ह्यांना पण सगळ्यांनी सपोर्ट करा. म्हणजे आत्ता लाईव्हला जेवढ्या आहेत ना तेवढ्यांनी सगळ्यांना एकमेकांना सपोर्ट करा आणि सगळ्यांनी लाईव्ह घ्या, म्हणजे मला पण येता येईल. अच्छा, डाळ आणि भात, अरे वा. Welcome. Thank you ताई, तुम्ही सगळे आले माझ्या लाईव्हला. हो ना ताई, पण मग ते नेमकं माझं ना होत नाहीये ताई, मी प्रयत्न भरपूर करते. स्पायसी कन्या ताई, पण होत नाही ते ब्ल्यू. मी तुम्हालाच कधीच हे करते. ताई तुमचं होत नाही का कोणाला? स्पायसी कन्या ताई, या ताईंना सगळ्यांनी सपोर्ट करा, म्हणजे त्यांना पण रिटर्न करता येईल. ताई होतच नाही, तुम्हाला नाही झालं, त्यानंतर त्या शिंदे ताई त्यांना पण नाही झालं. हे इझी कुकिंगवाल्या ताई त्यांना पण नाही झालं. ठीक आहे ताई, सगळ्यांना गुड नाईट.